नमस्कार मंडळी, जय श्रीराम. मंडळी, भगवान राम किंवा श्रीराम हे एक हिंदू धर्मातील दैवत व भगवान नारायणांचे सातवे अवतार आहेत. वाल्मिकींनी रचलेल्या रामायण या महाकाव्याचे ते नायक आहेत. श्रीराम हे भगवान विष्णू यांचा सातवा अवतार होते. ते अयोध्या नगरीचे सूर्यवंशी महाराजा दशरथ आणि त्यांची ज्येष्ठ महाराणी कौशल्या यांचे पुत्र होते. त्यांचा जन्म चैत्र शुद्ध नवमी या तिथीला झाला. भगवान रामचंद्रांना पुरुषोत्तम म्हटले जाते. प्रभू श्रीराम सत्यवचनी व एक पत्नीव्रत व परमदयाळू होते. पंचांगानुसार चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला रामनवमी साजरी केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी प्रभू श्रीरामाच्या बालस्वरूपाची पूजा केली जाते, कारण या तिथीला प्रभू श्रीरामांचा जन्म झाला होता. या दिवशी रामाच्या बालस्वरूपाची पूजा केल्याने नशीब उजळते. ज्या दाम्पत्यास संतान सुख नाही अशांना प्रभू श्रीरामाच्या कृपेने संतान सुखाची शक्यता वाढते, तसेच मुलांचे भविष्य उज्ज्वल होते. आता आपण श्रीराम जन्माची कथा पाहूया. पौराणिक कथेनुसार त्रेतायुगात रावणाचा अत्याचार खूप वाढला होता. रावणाच्या अत्याचारामुळे तिन्ही लोक त्रस्त होते. त्रास असह्य झाल्याने सर्व देवी देवता भगवान विष्णूच्या शरण गेले. यावेळी देवी देवतांनी विष्णूला साकडे घालत अवतार घेण्याची विनंती केली. त्यानुसार त्रेतायुगात विष्णूंचा अवतार प्रभू श्रीरामांचा जन्म झाला. अयोध्येचे राजा महाराज दशरथ यांच्या घरी प्रभू श्रीरामांचा जन्म झाला. कौशल्यानंदन श्रीराम हे राजा दशरथ यांचे ज्येष्ठ पुत्र होते. कथेनुसार राजा दशरथ यांना बरीच वर्षे झाली तरी मूलबाळ नव्हते. त्यामुळे संतान सुखासाठी राजा दशरथ यांनी आपल्या तीन पत्नीसोबत पुत्रष्टी यज्ञ केला होता आणि यज्ञातून मिळालेला प्रसाद आपल्या तीन राण्यांमध्ये वाटून दिली होती. त्यानंतर लवकरच तिघी राण्या गरोदर राहिल्या. त्यानुसार राणी कौशल्याच्या पोटी श्रीरामांचा जन्म झाला, तर दुसरीकडे माता कैकेयीने भरताला जन्म दिला, तर आई सुमित्रा यांनी लक्ष्मण आणि शत्रुघ्न या दोघांना जन्म दिला. धर्मग्रंथानुसार ज्या दिवशी प्रभू रामचंद्रांचा जन्म झाला त्या दिवशी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमी आणि पुनर्वसू नक्षत्र होते. यासह शनी, सूर्य, शुक्र आणि गुरु हे ग्रह पुनर्वसू नक्षत्राखाली त्यांच्या उच्च स्थानावर उपस्थित होते आणि कर्क राशीचा उदयही होत होता. त्यानुसार चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमी तिथीला रामनवमी हा दिवस राम जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो.
टीप: येथे दिलेली माहिती धार्मिक मान्यता आणि गृहीतकांवर आधारित आहे. आम्ही या माहितीचे समर्थन करत नाही. यासाठी संबंधित क्षेत्रातील तज्ज्ञांचा सल्ला आणि मार्गदर्शन घेणे आवश्यक आहे, याची कृपया श्रोत्यांनी नोंद घ्यावी. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बोला जय श्रीराम.